मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग एकतीस. कैसे मुझे तुम मिल गई, किस्मत पे आए ना यकीन. सकाळचे आठ चाळीस. ती केबिनमध्ये पोहोचून लॅपटॉप सुरू करतच होती की तितक्यात दारावर टकटक झाली. एवढ्या सकाळी कोण आले? टीम मेंबर्स तर आठ पंचावन्नच्या आधी उगवत नाहीत. तिने किंचितसे आश्चर्याने कम इन असे म्हटले. कॅन्टीनमधील रघुदादा चहाचा ट्रे हातात घेऊन आत आले. त्यांना अचानक आलेले पाहून किंचित गोंधळली. मॅडम, तुमचा स्पेशल अद्रक मसाला चाय. त्यांनी चहाचा कप व्यवस्थित झाकून तिच्या डेस्कवर ठेवला. दादा, पण मी चहा मागवलाच नव्हता. प्रकाश सरांचा आहे का? चहाच्या घमघमाटाने कप परत पाठवण्याची इच्छा तर नव्हती, पण तरीही ज्याचा चहा त्याला मिळावा हा प्रयत्न. मॅडम, तो तुमचाच आहे. मेहरा साहेबांनी सांगितले सकाळी आणि संध्याकाळी चहा केबिनमध्ये पोचता करायला. तिचे डोळे आता आश्चर्याने विस्फारलेले. कोण मेहरा साहेब? मनात मेहरा म्हणजे राजीवच हे माहीत असूनही स्पष्टीकरण मागितलेच. अहो आपले राजीव सर, ही बघा त्यांची स्पेशल कॉफी घेऊन चाललोय. चला उशीर होईल, संध्याकाळी पाच वाजता आणू ना चाय? रघुदादांच्या शब्दांना नीट समजून उमजून त्यावर प्रतिक्रिया देण्यासाठी डोके काही काम करत नव्हते. क्षणभर बधीर झालेले. पाच वाजताच्या चहाला मेघाचा होकार आहे असे मानून रघुदादा केबिनमधून गायब झालेले. तिने चहावरचे झाकण अलगद बाजूला केले. आल्याचा तीव्र गंध मन उल्हसित करून गेला. पहिला घोट घेता क्षणी डोळे आपोआप बंद झाले. राजीव, काल नकळत ब्रेकआउटमध्ये संध्याकाळी भेट झाली. चहा कॉफीबद्दल गप्पा झाल्या. तुम्हाला सकाळी ऑफिसमध्ये आल्यावर फिल्टर कॉफी आवडते हे नव्याने कळले. बाकी दिवसभर सतत अलर्ट अन बिझी राहण्यामध्ये स्ट्रॉंग ब्लॅक कॉफीचा हात आहे हेही समजले. मी सहजच म्हणाले की या मशीनची कॉफी तरी बरी आहे, पण चहा अत्यंत वाईट आहे, काही चवच नाही. त्यापेक्षा माणसाने गरम पाणी प्यावे. चहा असावा तर कॅन्टीनमध्ये मिळतो तसा. माझा फेवरेट मसाला टी. पण काम सोडून तेराव्या मजल्यापर्यंत कोण जाणार, म्हणून या मशीन चहावर समाधान मानायचे. तुम्ही सुचवले की कॅन्टीनमध्ये फक्त फोन करा, ते चहा केबिनमध्ये पाठवतील.
पण एका चहासाठी का कुणाला त्रास द्या, असे मी पटकन बोलून गेले. अन आज सकाळी एवढे मोठे सरप्राईज! तुमच्या फिल्टर कॉफीसोबत चहा माझ्या केबिनमध्ये अवतरला. माझ्या छोट्याशा इच्छेला महत्त्व देत या खास सोयीसाठी thanks. तरीही या स्पेशल ट्रीटमेंटचे कधीकधी दडपण येते, पण छानही वाटते आहे. पुन्हा मन त्याच प्रश्नांभोवती घुटमळते आहे. हे योग्य का अयोग्य? कशी मिळणार उत्तरं? या विचारात चहाच्या कपाने तळ गाठलेला अन मन तृप्त झालेले. दुपारचे बारा वाजलेले. ती नुकतीच केबिनमधून बाहेर पडून जिन्याकडे निघालेली. सव्वीसाव्या मजल्यावरील टॅक्स डिपार्टमेंटमध्ये टेक्नोसिसच्या गेल्या पाच वर्षांचे टॅक्स रिटर्न्स आणि टॅक्स ऑडिट रिपोर्ट्स रिव्ह्यूसाठी दिलेले. Tax department senior manager Omkar आणि व्ही पी सुब्रमण्यम यांच्याशी डिस्कशन होते. जाताना सहज उजवीकडच्या कॉन्फरन्स रूमकडे लक्ष गेले. आतील ब्लाइंड्स बंद असले तरी मधल्या फटीतून राजीव कुणाशीतरी रागात बोलत आहेत हे जाणवले. जोरात टेबलवर हात आपटलेलाही दिसले. शेजारीच प्रकाश सर चिंताग्रस्त अन तितकेच हतबल होऊन बसलेले. ही मीटिंग? येस, ही मीटिंग बँकर्ससोबत आहे. मीच तर प्रेझेंटेशन बनवून दिलेले टेक्नोसिसच्या इन्व्हेस्टमेंटसाठी फंडिंगसंदर्भात. पण आता काय झाले राजीवना? तिचे पाय कॉन्फरन्स रूमबाहेर घुटमळले. राजीवजींच्या रागाचे काही खरे नाही. बँकर्सही वैतागलेले दिसत आहेत. काय करू? एवढ्या लास्ट स्टेजला येऊन टेक्नोसिस प्रोजेक्टमध्ये काहीही घोळ होता कामा नये. न राहवून तिने प्रकाश सरांना मेसेज केला आणि क्षणात आलेले त्यांचे उत्तर बघून किंचितशी गोंधळली. मी असे न विचारता परवानगीशिवाय आत गेले तर चालेल का? राजीवजींचा राग. असू दे काहीही, आपल्याला सवय झाली आहे. त्यांच्या रागामुळे जर बँकर्ससोबत डील फिसकटले तर ते जास्त महागात पडेल. तिने गीताला फोन करून कॅन्टीन ऑर्डरसाठी काही अर्जंट इन्स्ट्रक्शन्स दिल्या. एक दीर्घ श्वास घेतला आणि कॉन्फरन्स रूमचे दार उघडले. Megha, you can do it. शांत रहा. राजीव चिडतील, ऐकून घे.
तिला पाहून प्रकाश सरांच्या चेहऱ्यावर आनंद तर त्याच्या कपाळावर अगणित आठ्या पडल्या. बँकर्सचे तीनही प्रतिनिधी तिच्याकडे आश्चर्याने पाहत होते. परवानगीशिवाय आत आलेली ही कर्मचारी कोण या संभ्रमात. Miss Joshi, you are not part of this meeting. इथे तुमचे काहीही काम नाही. राजीवचा धारदार आवाज अन रागाने ओथंबलेले डोळे तिच्यावर रोखलेले. क्षणभर दचकली, पण सावरली. Yes Mister Mehra, sorry to interrupt. न विचारता आले, पण एक रिफ्रेशमेंट ब्रेक आपण घेणार होतो, तुम्हीच सांगितलेले. असेही गेले एक तास मीटिंग सुरू आहे. So let's take a break of ten minutes. What break? असे काहीही ठरले नव्हते. तो टेबलवर हात रोवून उभा. दाराजवळ उभ्या असलेल्या तिला व्हाय आर you here नजरेनेच विचारत होता. Mister Mehra, we need to take a break. त्याला नजरेनेच सॉरी पण प्लीज शांत व्हा असे सांगत. तिने लक्ष त्याच्याकडून बँकेच्या प्रतिनिधींकडे वळवले. राजीव मेहराची सेक्रेटरी असावी असे भाव त्या सर्वांच्या चेहऱ्यावर. प्रकाश सर महत्त्वाचा फोन अटेंड करण्यासाठी केबिनबाहेर पडले. जाताना तिच्याकडे एक नजर पाहत गेले. मेघा बेटा, सांभाळून घे. तिनेही नजरेनेच त्यांना डोंट वरी, मी आहे दिलेले आश्वासन प्रकाश सरांना निश्चिंत करून गेले. Hello everyone, myself Megha Joshi, V P S W C, project leader for Technosys. So if you all are okay, break घेऊया ना, जस्ट टेन फिफ्टीन मिनिट्स. त्या प्रतिनिधींच्या चेहऱ्यावर आता आश्चर्य पसरलेले. जी सेक्रेटरी समजलो ती व्ही पी आहे. Yes, let's take a break. Nice to meet you Megha. Me Ninad Desai, head of corporate banking, Industrial Growth Bank. तो उठून तिच्यासमोर आला आणि शेकहँड करण्यासाठी हात पुढे केला. तिनेही नाईलाजाने त्यांच्याशी हात मिळवला. Hello Mister Desai. Oh Megha, just call me Ninad. I am not that old. Rajiv हाताची घडी घालून एल सी डी स्क्रीनजवळ उभा निनादकडे खाऊ का गिळू नजरेने पाहत होता, मुख्य करून त्याच्या हाताकडे. निनाद देसाई, शेक हँड करून झाला असेल तर हात सोड तिचा. आणि एवढे दात दाखवून इयर टू इयर स्माईल देण्याची काहीही आवश्यकता नाही. God, the way you are looking at Megha. हे सुप्रीम हाऊस आहे म्हणून सोडतो तुला, नाहीतर एका बुक्कीत तेच दात घशात नाही घातले तर राजीव नाव लावणार नाही. Megha, just leave that idiot's hand.
निनादच्या अतिउत्साही अन अघळपघळ बोलण्याने तीही किंचित गोंधळली आणि तिने तिचा हात पाचव्या सेकंदाला निनादच्या हातातून जवळजवळ खेचून मागे घेतला. तिला निनादच्या अतिदिलखुलास स्वभावाचा अन वरखाली भिरभिरणाऱ्या नजरेचा राग येऊ लागलेला. तिचे रागाने निनादवर रोखलेले डोळे त्याला बरेच काही सांगण्याचा प्रयत्न करत होते. निनाद देसाई, तुमच्यासारखे अनेक नमुने गेल्या दहा अकरा वर्षांच्या करिअरमध्ये पाहिलेले आहेत. आम्ही एका नजरेत ओळखतो की कोणाचे इंटेन्शन्स काय आहेत. एक नजर आणि एक स्पर्शही पुरतो माणसाची नियत समजण्यासाठी. So just stay away. मी राजीवजींसाठी आणि टेक्नोसिस प्रोजेक्टसाठी शांत बसले आहे. नाहीतर तुमच्या त्या इनडिसेंट शेकहँडनंतरच माझी पाच बोटे तुमच्या गालावर उमटवली असती. राजीवही तिच्या शेजारी येऊन उभा. त्याला पाहून मनातून सुखावली. Miss Joshi, what's the arrangement for refreshments? निनादचे बोलणे मध्येच तोडत त्याने तिच्याशी बोलण्यास सुरुवात केली. येस मिस्टर मेहरा, ब्रेकआउट रूममध्ये अरेंजमेंट केलेली आहे. Okay mister Ninad, then fifteen to twenty मिनिट्समध्ये भेटूया. Enjoy the brunch. असे म्हणत राजीवने कॉन्फरन्स रूमचे दार उघडले. निनाद अन मेघाच्या मध्ये राजीव विशाल भिंतींप्रमाणे उभा. ती आपसुकच दोन पावले मागे झाली. Oh, Megha can join us. I mean you both can. राजीवच्या रागीट तीक्ष्ण नजरेनंतर निनादने बोलणे सावरून घेतले. मला मिस जोशींसोबत काही महत्त्वाचे पॉईंट्स डिस्कस करायचे आहेत. सो तुम्ही पुढे व्हा, मी पाच मिनिटात जॉईन करतो. Stay away from her, असे नजरेतील जरबेनेच निनादला सुचवत त्याने निनाद देसाई आणि त्यांच्यासोबतच्या कर्मचाऱ्यांना ब्रेकआउट रूमच्या दिशेने पिटाळले. आता कॉन्फरन्स रूममध्ये मेघा आणि राजीव. त्याच्या रागाची धुसफूस अन तिचा शांत संयमी अवतार. ती त्याच्याकडे पाहतच कॉरिडॉरच्या काचेला टेकून उभी होती, काहीही न बोलता, शांत. का सारखी चिडचिड करत असता राजीव? जरा सबुरीने घ्या ना. प्रकाश सरांची चिंता तुम्हाला कळतच नाही का? असे अंतिम टप्प्यात येऊन बँक फंडिंगचा काही घोळ झाला तर? मग आयत्या वेळी नवीन बँकर्स मिळवणे अवघड नाही का? मिस जोशी, तुम्हाला इथे येण्याची आवश्यकता नव्हती. तो चेअरवर जाऊन बसला. एका हातात मोबाईल रागात आवळून धरलेला. ती तरीही शांतच, काय बोलावे या विचारात. Say something Miss Joshi, why are you here?
सॉरी. सॉरी काय? कुणी बोलावले तुम्हाला? मी प्रकाश सरांचे नाव घेतले तर परत चिडचिड करत बसतील. कुणीही नाही, मी बाहेर कॉरिडॉरमधून पाहिले. काय पाहिले मिस जोशी? की ते तुम्ही खूप चिडला आहात. सो? सो मला त्या टेबलची काळजी वाटली. व्हॉट? कशाची काळजी? राजीव, काळजी तर तुमची आहे. चिडचिड करून बी पी वाढेल, पण तुम्ही नीट सांगितलेले ऐकणार नाही. ते ते टेबल ज्यावर तुम्ही हात आपटला ते टेबल वाचवण्यासाठी आत आले. मिस जोशी, तुम्ही काय बोलत आहात तुम्हाला समजते आहे ना? Megha, are you mad? काहीही बडबड करत आहात. हो, तुम्ही एवढ्या जोरात हात आपटला, अजून एक दोनदा आपटला असता तर टेबल नक्की तुटेल आणि अजून रागात इकडे तिकडे हात फिरवलात तर इकडे एल सी डी आहे, तिकडे काच, काहीही तुटू शकते. आणि अजून प्रोजेक्ट संपायचा आहे ना, so we need this conference room, हे टेबल, तो एल सी डी. राजीव, मला कळत आहे की मी बावळटासारखे काहीही बोलत आहे, पण हळूहळू तुमचा राग कमी होत आहे ते दिसत आहे आणि तो पूर्णपणे घालवण्यासाठी मी कितीही वायफळ बडबड करू शकते. तुम्हाला एल सी डी किस्सा कुणी सांगितला? I am sure Prakash sir ना? म्हणजे तुम्ही खरंच एल सी डी फोडलेला? तिचे डोळे आश्चर्याने मोठे. तुम्हाला माहीत नव्हते? त्याच्या चेहऱ्यावर उगाच बोललो हे भाव. नाही, तुम्हीच तर आत्ता सांगितले. ओ गॉड, तोंडातल्या तोंडात पुटपुटणे. सांगा ना, खरेच एल सी डी फोडलेला तुम्ही? राजीवजींचा राग खरंच भयानक आहे. L C D L C D फोडलेला का असे सारखे विचारू नका मिस जोशी. मुद्दाम कोणी एल सी डी फोडेल का? चुकून झाले. काय झाले चुकून? त्यानंतर साधारण मिनिटभर राजीव एल सी डी कहाणी सांगण्यात रमला. एका मीटिंग दरम्यान त्याच्या हातातील प्रेझेंटेशन पॉइंटर कसा निसटला अन एल सी डी स्क्रीनला खरचटून खाली पडला. स्क्रीनला बारीकसा तडा गेला, पण वेळेत दुरुस्त करून मिळाला. काही काळापूर्वी चेहऱ्यावर असलेला राग आता ओसरलेला अन कपाळावरील आठ्या गायब झालेल्या. तेव्हा पण चिडलेलात? हम्म, थोडासा. मग तर बरेच झाले मी आत आले. यावेळेस एल सी डी वाचवला मी. ती राजीवच्या डाव्या हातातील प्रेझेंटेशन पॉइंटरकडे बघत हसत होती अन आता तोही तिच्यासोबत हसू लागला.
अरे वा राजीव, आज खूपच छान हसू आले तुमच्या चेहऱ्यावर. ओठांना विलग होण्याचे कष्ट दिलेत तुम्ही. आज वरच्या दातांचे दर्शन घडले. नॉर्मली बोलताना कधी जाणवले नाही, पण तुमचे समोरचे दोन दात जरा जास्तच मोठे आहेत. Just like rabbit. पण क्यूट आहेत. का लपवून ठेवलेले इतके दिवस? म्हणूनच ते नेहमी ओठ घट्ट ठेवून हसणे का? छान आहेत की टप्पोरे दात, शोभतात तुमच्या चेहऱ्याला. मेघा, स्टॉप it, काहीही विचार करू नको. हसू आवरत त्याने मेघाकडे पाहिले. ती खाली बघत काहीतरी विचार करत होती. मेघा, तुमच्या आगाऊपणाचा सुरुवातीला राग आला, बट तेवढेच तुमच्या या बडबडीने हसू आले. तुम्ही नुसते शांत व्हा म्हणाला असतात तर कदाचित राग पटकन गेला नसता किंवा तुमच्याशीच वाद झाला असता. पण आता रिलॅक्स वाटत आहे. So Mister Mehra, all okay now? Yes Miss Joshi, all okay. मी थांबू का मीटिंगमध्ये? तिने काळजीने विचारले खरे. नॉनसेन्स निनादसोबत पुन्हा बोलण्याची इच्छाही नाही, पण राजीव म्हणाले तर थांबेन, फक्त त्यांच्यासाठी. नो नो वे, तुम्ही टॅक्स टीमची मीटिंग पूर्ण करा, मी आहे इथे. बँकर्सचे काय करायचे ते मी बघतो. त्या इडियट देसाईसमोर मी पुन्हा तुम्हाला येऊ देईन असे वाटले का? काही वेळापूर्वीच त्याचे नाक फोडले असते. डील गेले खड्ड्यात. I don't care about funding. Me Rajiv Mehra आहे. फंडिंग मी कुठूनही उभे करेन. But you are not meeting that idiot again. Okay, मी येते मग. सुब्रमण्यम सरांसोबत मीटिंग आहे. ती कॉन्फरन्स रूमचा दरवाजा उघडू लागली. वेट मिस जोशी, मी येतो. Mister Ninad Desai must be waiting for me. त्यांच्याशीही खूप महत्त्वाची चर्चा बाकी आहे. राजीवच्या या वाक्यावर मेघाने त्याच्याकडे चमकून पाहिले आणि पुढच्याच क्षणी चेहऱ्यावर हलकेसे हसू आले. त्याने भुवया उंचावून ओके ना असे विचारले. तिने फक्त होकारार्थी मान डोलावली. दोघेही कॉन्फरन्स रूममधून बाहेर पडले. तिला जिन्यावर सोडून तो शेजारच्या ब्रेकआउट रूमकडे वळाला आणि ती जिन्यावरून दुडूक दुडूक उड्या मारत खाली निघालेली. राजीव, जिन्याला लागून असलेली breakout room and nonsense Ninad Desai वाटेत भेटू नये म्हणून सोबत आलात ना? तुमची काळजी समजते, but don't worry, I can take care of myself. अशा काही नमुन्यांना मी पूर्वी ठीक केलेले आहे, बट कधीकधी आम्ही इग्नोर करतो. असे नॉनसेन्स निनाद मुंबईच्या रस्त्यांवर भेटतातच. कोणाला कधी आणि कसा धडा शिकवायचा हे काळवेळ पाहून आम्ही ठरवतो.
निनाद देसाई, तुमच्या हातावर माझ्या अंगठ्याच्या नखाने पडलेल्या ओरखड्यातून रक्त येईल. अँटीसेप्टिक क्रीम लावा. नेक्स्ट टाईम स्त्री सहकारीशी हात मिळवताना सभ्यता विसरू नका. हा शेकहँड नेहमी लक्षात ठेवा. आणि मेघा जोशीलाही. एक मिनिट थांब हं पूरब, मी माझ्या सेफ प्लेसवर जाऊन तुझ्याशी बोलते. Just give me a minute. Lunch break संपता संपता आलेला पूरबचा फोन. टीम मेंबर्स हळूहळू केबिनमध्ये येऊ लागलेले. पूरबला संध्याकाळी बोलू असे सांगूनही तो ऐकेना. अर्जंट आहे असे काहीतरी पुटपुटला आणि मग तिचा नाईलाज. जिन्यावर तिच्या आवडीच्या जागी निवांत बसत तिने होल्डवर टाकलेला फोन पुन्हा कानाशी लावला. हां बोल आता, पण माझ्याकडे दहा मिनिटच आहेत हां, लंच ब्रेक संपेल दहा मिनिटात. ती एका श्वासात सर्व काही सांगत होती. बाप रे, तू पण मॉन्स्टरला घाबरायला लागलीस का? क्या यार मेघा, तू एस डब्ल्यू सीची शेरनी आहेस, हमारी नाक मत कटवाना यार. पूरब मोठ्याने हसत होता. पूरब, तू फालतू जोक करण्यासाठी मला फोन केला असशील तर फोन ठेव. अर्जंट म्हणालास म्हणून मी बाहेर आले आणि आता तू टाइमपास करू नकोस. तिचा किंचित किरकिरा स्वर. अरे तुला मॉन्स्टरच्या तावडीतून सोडवले, thanks म्हणायचे राहिले बाजूला, आणि तू मलाच बोल. गप रे, आणि उगाच राजीवजींना मॉन्स्टर म्हणू नकोस, त्यांनी तुझे काहीही बिघडवले नाही. मोठ्याने राजीवजी म्हणताना चेहऱ्यावर नाजूकसे हसू आलेच. अरे वा, तू तर मॉन्स्टरची वकिली करू लागली. ऐसा क्या जादू कर दिया है उसने कि हम बुरे बन गए और मॉन्स्टर प्यारा लगने लगा है. तिच्या कपाळावरील आठ्या इमॅजिन करून पूरब खिखी हसत होता. ए बॉलिवूड ड्रामा किंग, तुझे फिल्मी डायलॉग तुझ्याजवळच ठेव. मूव्हीज थोड्या कमी बघ आणि प्रोजेक्ट्सकडे लक्ष दे. रहेजा कधी स्टार्ट करतोयस ते सांग. मी सरांशी काल सकाळी बोलले. शेट्टी ग्रुप ऑफ कंपनीजची न्यू असाइनमेंट येत आहे. तुला घेता येईल का? नाहीतर अमरला सांगावे लागेल, तो सध्या चेन्नईत आहे. ती विचारात पडलेली. हां, आम्हाला कामं वाट हां. तू स्वतः एक्सक्लुझिव्हिटी क्लॉज घेऊन सुप्रीम हाऊसमध्ये ठाण मांडून बसली आहे राजीवजींसोबत. पूरबने नाटकी पद्धतीने उच्चारलेले राजीवजी अन तीही मोठ्याने हसू लागली. ए गप रे, मी असे काही म्हणत नाही. I call him Mister Mehra. Mister Mehra का मॉन्स्टर मेहरा? पूरब, जर मिस्टर मेहरांना मॉन्स्टर म्हणायचे असेल ना, तर मी म्हणेन की असा extraordinary intelligent, extremely dedicated, strong, sensitive, protective, supportive, caring, down to earth monster प्रत्येक कंपनीच्या लीडरशिप टीममध्ये असावा.
ओ, अजून कुठली विशेषणे राहिली आहेत का? यावर ती फक्त मनातच हसली. ओके मेघा मॅडम, और बताओ कैसा चल रहा है काम? बस चल रहा है जैसे तैसे. जिंदाल ग्रुपचे थोडे टेन्शन आहे. Don't worry, you will win. Purab अगदी खात्रीपूर्वक हमी देत होता. येस, राजीव पण असेच म्हणतात, we will win. तिचा किंचित विचारात हरवलेला आवाज. कोण कोण म्हणतात? पूरबच्या खोदून विचारण्यावर तिने डोळे घट्ट मिटले. मेघा, पकडली गेली तू. पूरब आता सोडणार नाही. मिस्टर मेहरा, अजून कोण? नाही नाही नाही, मिस्टर मेहरा नाही. त्याआधी काय म्हणालीस? तेच ते, we will win. त्याच्याही आधी नाव काय घेतलं? मी कोणाचेही नाव घेतले नाही. मेघा, तू नको सांगू, हम पता लगा के रहेंगे. दया, कुछ तो गडबड है. पूरबची नौटंकी पुन्हा सुरू. ओय ए सी पी प्रद्युमन, तुला खरेच काही काम नाही असे दिसत आहे. का मला पकवत आहेस? मला पुष्कळ काम आहे रे बाबा. ओके ओके, बाकी सगळे ठीक आहे ना? सहज केलेला फोन. हो, सगळे ठीक, नको काळजी करू. पूरब पुढे काही बोलणार तोपर्यंत मागून राधिकाची हाक आली. अडीचच्या मीटिंगसाठी पंधरा मिनिटे राहिलेली आणि राजीव सर येऊन विचारून गेले असा निरोप तिने दिला. तिने पूरबला बाय केले. रात्री बोलूया आरामात असे म्हणत फोन बंद केला. पूरब, मी जरा जास्तच कौतुक केले राजीवचे असे तुला वाटत असेल ना? पण तू फक्त दोन दिवस त्यांच्यासोबत काम कर, मग तुला कळेल. मी म्हणते आहे त्यातील एकन एक विशेषण खरे आहे आणि ही विशेषणांची यादी अशीच वाढत राहणार आहे. अत्यंत सरळ साधे व्यक्तिमत्व आहे, फक्त त्यांच्यासाठी जे राजीवना समजून घेण्याचा प्रयत्न करतील. मी तर हे राजीव नावाचे कोडे पहिल्या दिवसापासून सोडवत आहे. जिगसॉ पझलसारखे आहे. रोज नवा गुण कळतो. पझलचा एक नवीन तुकडा शोधल्याचा आनंद होतो. राजीवना जाणून घेण्याच्या मार्गावर एक पाऊल पुढे जाते. चित्र हळूहळू आकार घेऊ लागले आहे. राजीव नावाचे हे पझल मी करणार आहे पूर्ण. पूरब आपल्या दिल्लीतील ऑफिसच्या खिडकीबाहेर बघत होता.
मेघा, मला इथे बसूनही तुझ्या आवाजातील फरक जाणवला. राजीवविषयी बोलतानाचा उत्साह. जेमतेम पंधरा दिवस तर झालेत तुम्हाला भेटून आणि एवढा बदल. प्रोजेक्टच्या पहिल्या दिवशी फोनवर बोललो तर राजीवचा रागराग करत होतीस अन आज त्याच्या विरुद्ध काही ऐकून घ्यायला तयार नाहीस. मी चुकीचा विचार करतोय का? का मेघा तू बदलली आहेस? राजीवचे नाव घेतलेस तेव्हा तुझ्या आवाजातील खनक अजूनही माझ्या कानात जाणवत आहे. तू सुप्रीम प्रोजेक्ट करत आहेस याचा आनंदच आहे, पण काहीतरी हातातून निसटत आहे असं राहून राहून वाटतंय. मेघा यार, बाकी काही नाही, पण आपली फ्रेंडशिप मला खूप महत्त्वाची आहे. I just hope की तू या तुझ्या बेस्ट फ्रेंडला विसरणार नाहीस.